अतिवृष्टीत नुकसानग्रस्त भागातील बांधावर महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांसह आमदार काशीराम पावरा यांनी केली पाहणी. शिरपूर तालुक्यातील काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. सलग झालेल्या पावसामुळे शेतात उभे असलेले कापूस, केळी यांसारखी पिके उद्ध्वस्त झाली असून शेतकरी हवालदिल झाला आहे. कापसाच्या पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं अनेक शेतांतील पिके पूर्णतः नष्ट झाली आहेत, तर केळीच्या पिकांवर करपा रोग आल्यानं ऐन भरभराटीच्या काळात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले आहे. अथरे ते भटाणे परिसरात शेतकरी संकटात सापडल्याचं विदारक चित्र पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरपूर तालुक्याचे कार्यक्षम आमदार माननीय श्री काशीरामदादा पावरा यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह त्यांनी नुकसानीचे प्रत्यक्ष निरीक्षण केले आणि शेतकऱ्यांचं सांत्वनही केले.
आर्थे खुर्द येथे आपले लोकप्रिय आमदार काशीरामदादा पावरा आज अ, कापसाच्या लाल्या रोगाचा प्रादुर्भाव पाहण्यासाठी व पाणीसाठी अ, शासकीय यंत्रणासह अ, शेतकऱ्याच्या शेतात आलेले आहेत. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतो की या अगोदर पण बऱ्याच अ, नुकसानीचा पंचनामा, नुकसान भरपाई मिळवून देण्यात मागील पंधरा वर्षापासून माननीय भाईसाहेब आणि काशीरामदादा हे तत्पर शेतकऱ्यांना मदत मिळवून देतात. परंतु आता इथे आमचे सगळे अ, माजी सरपंच जानकीराम नाना, भगवान आबा, पंचायत सदस्य डॉक्टर साहेब, अ, आर्थिक बुद्रुकचे सरपंच व मी व इथे जमलेले सगळे शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही दादांना एकच सांगू इच्छितो दादा की कापसाच्या जे पीक पेरा आहे त्याला लाल्या रोगाचा प पंचनामा करून व केळी ब भरमसाठ लागलेली केळी, पपई त्यालाही अ, करप्याचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे, त्याचंही नियोजन करून आम्हाला शासनाच्या वतीने काहीतरी आपल्याकडनं अ, श- शासकीय योजनेच्या अंतर्गत अ, शेतकऱ्यांना काही मदत व्हा मदत मिळावी अशा पद्धतीने अनुदान मिळवून देण्यास आमची सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना अ, विनंती करतो.
Loknayak news.